नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आश्रमशाळेतील कर्मचाऱ्यांना नियमित वेतनश्रेणी देण्याबाबत सरकार सकारात्मक याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आश्रमशाळेतील कर्मचाऱ्यांना नियमित वेतनश्रेणी देण्याबाबत सरकार कशा पद्धतीने सकारात्मक आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, आश्रमशाळेतील कर्मचाऱ्यांना नियमित वेतनश्रेणी देण्याबाबत सरकार सकारात्मक. बघा अपडेट काय सांगतोय, Ashramshala Regular Pay Update. राज्यातील आश्रमशाळांच्या अनुदानासंबंधी मंत्रालयात एक महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी मंत्री संजय शिरसाट हे होते. यावेळी आमदार विक्रम काळे, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव हर्षदीप कांबळे, समाज कल्याण आयुक्त ओमप्रकाश बकोरिया तसेच कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष अविनाश काळे हे या ठिकाणी उपस्थित होते. या बैठकीतील ठळक मुद्दे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, केंद्र सरकारच्या धर्तीवर योजना. मंत्री शिरसाट यांनी सांगितले की केंद्र सरकारच्या धर्तीवरती या राज्यात शाहू फुले आंबेडकर निवासी व अनिवासी आश्रमशाळा योजना राबवली जात आहे. सन 2019-20 पासून या योजनेअंतर्गत 165 आश्रमशाळांना या तपासणीच्या आधारे 20% अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मानधन व नियमित वेतनाबाबत निर्णय प्रक्रियेत या आश्रमशाळांमधील कर्मचाऱ्यांना वि जा भ ज म्हणजे विविध जाती भटक्या जमाती या आश्रमशाळाच्या धर्तीवर मानधन देण्याबाबत आणि नियमित वेतन श्रेणी लागू करण्यासाठी लागणाऱ्या या खर्चाची तुलनात्मक माहिती संकलित या ठिकाणी केली जात आहे. वस्तुस्थितीचा आढावा घेऊन लवकरच प्रस्ताव तयार करण्यात येणार आहे. या राज्यातील शाहू फुले आंबेडकर निवासी व अनिवासी आश्रमशाळांना नियमानुसार अनुदान देण्याची प्रक्रिया ही सध्या सुरू आहे. तसेच या शाळांमध्ये कार्यरत असलेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नियमित वेतनश्रेणी देण्याबाबत राज्य शासन सकारात्मक आहे, अशी माहिती सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी या ठिकाणी दिली आहे. बघा, मंत्री शिरसाट यांनी स्पष्ट केले आहे की या आश्रमशाळांना आवश्यक आर्थिक मदत देण्यासाठी आणि कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध आहे.
शासनाच्या या निर्णयामुळे अनेक शिक्षक व कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार असून त्यांच्या वेतनविषयक समस्या लवकरच सुटण्याची शक्यता आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने आश्रमशाळेतील ज्या कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना नियमित वेतन श्रेणी देण्याबाबत सरकार कशा पद्धतीने सकारात्मक आहे व रेग्युलर पे अपडेट संदर्भात सरकार कशा पद्धतीने सकारात्मक आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.